आज आपल्या किचनमध्ये बनवलेली आहे कुळथाची आमटी. थंडीच्या दिवसामध्ये ही कुळथाची आमटी खायला खूप छान लागते. तर त्याची रेसिपी काय केलेली आहे आपण बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण साहित्य काय घेतलेलं आहे ते सर्वात आधी बघूया. कुळीथची आमटी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी गावरान Kulith. रात्रभर पाण्यामध्ये त्याला भिजवून ठेवलेले आहे आणि आपण हे दुसऱ्या दिवशी याची आमटी करत आहोत. आणि त्यासोबतच आपण ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवले, ह्या पाण्यासहितच आपल्याला कुकरला शिट्या करून घ्यायच्या आहेत. आणि सोबत घेतलेला आहे एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि सोबत आपल्याला आणखी लागणार आहे टोमॅटो. एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे किंवा आपण प्युरीसुद्धा करून घेऊ शकतो. आणि आता आपण मसाले बघूया. तर त्यासाठी घेतलेला आहे अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किंवा 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे आणि 1 मोठा चमचा अद्रक लसूण हिरवी मिरची पेस्ट आणि पाव चमचा हिंग, स्वादानुसार मीठ आणि कोथिंबीर आपल्याला इथे लागणार आहे. तर आता हे आपले मसाले पण सर्व घेऊन झालेले आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर सर्वात आधी आपण Kulith शिजवून घेऊया. तर Kulith शिजवताना आपल्याला 5 ते 10 मिनटं भांड्यामध्ये असेच शिजवून घ्यायचे आहे आणि आपण जे पाणी भिजत घालतो त्या पाण्यासहित आपल्याला भिजून घातलेल्या पाण्यासहित इथे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे 5-10 मिनटं. वरचा आलेला फेस आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण याच्यामुळे किडनीला त्रास होऊ शकतो. कोणत्याही डाळी शिजवताना आपण फेस काढून टाकावा. तर आता हा फेस काढून झालेला आहे, त्यामध्ये हळद घालूया, मीठ घालूया आणि हिंग घालूया आणि 4-5 शिट्या करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण ते उघडून बघूया. तर आता हे सर्व आपल्या इथे घालून झालेलं आहे आणि आता याच्या शिट्या करून घेऊया. जर आपल्याला वाटत असेल तर आपण पातेल्यामध्ये सुद्धा ह्याला शिजवून घेऊ शकतो. तर आता तुम्ही बघू शकता हे आपलं छानपैकी असं इथे शिजलेलं आहे आणि याची एक खासियत असते, हे कितीही शिजलं मऊ झालं तरी ते फुटल्या जात नाही, म्हणजे ते अख्खच्या अख्खच राहतं. तर हे छान असे आता मऊ शिजलेले आहे आणि फोडणीची तयारी करूया. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर मीडियम गॅसवर कढई गरम झालेली आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे मी तेल घातलेलं आहे. इथे आपण आपल्या आवडीनुसार तेल घालायचं आहे, तरी पण मी इथे ही भाजी थोडीशी चमचमीत करणार आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आधी जिरे घातले, ते फुललेले आहे. त्यानंतर लगेच कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की लगेच आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे आणि तिचा कच्चा स्मेल जाईपर्यंत आपण त्याला फ्राय करूया. अगदी आपला कांदासुद्धा आपल्याला इथे जळायला नको. आता वरून घातलेला आहे टोमॅटो घातलेला आहे, ते लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण इथं थोडंसं मीठ ॲड करूया.
म्हणजे आपले टोमॅटो लवकर मऊ होतील. आता थोडंसं मीठ इथे ॲड केलेलं आहे आणि आता आपण छानपैकी याला मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता लवकरच आपले टोमॅटोसुद्धा सॉफ्ट व्हायला लागलेले आहे. आणि आता आपण नंतर घालूया वरून पावडर फॉर्मचे मसाले. तर सर्वात आधी इथे मी हिंग घातलेला आहे, त्यानंतर काळा मसाला घातलेला आहे किंवा गोडा मसाला, कोणताही मसाला आपल्याला चालणार आहे. आणि त्यानंतर घातलेला आहे इथे हळद आणि लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालायचं आहे, कमी किंवा जास्त. आणि धने पावडर घातलेले आहे 1 चमचा. आता हे सर्व मसाले घालून झालेले आहेत आपले. त्याला आपण एकदा छानपैकी मिक्स करून घेऊया आणि ते मसाले जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी इथे ॲड करूया, अगदी अर्धी वाटी. जे आपण Kulith शिजवलेले आहे त्यातलंच थोडंसं पाणी इथे आपल्याला घालायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी अर्धी चमचा मी पाणी इथे घातलेलं आहे. आता हे मसाले आपले छानपैकी फ्राय होतील. तेल सोडल्यानंतर आपण वरून Kulith ॲड करूया. आता हे सर्व मसाले छान फ्राय झालेले आहेत, तेलसुद्धा सोडलेलं आहे. आता आपण शिजवून ठेवलेले Kulith इथे घालूया. तर आपल्याला किती थिक किंवा पातळ करायचे आहे ग्रेव्ही त्यानुसार आपण इथे पाणी ॲड करायचं आहे. तर आता हे सर्व मसाले छानपैकी फ्राय झालेले आहे. आता वरून आपण हे Kulith ॲड करत आहोत. तर हे सर्व ॲड केल्यानंतर आपल्याला त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपलं छानपैकी इथे घालून झालेलं आहे आणि आपण याला चांगलं आता मिक्स करून घेऊया. आणि ह्याला पाणी घालताना आपण गरमच पाणी घालायचं आहे, म्हणजे शिजायला लवकर मदत होते आणि तरीसुद्धा चांगली येते. तर आता मी इथे वरून 1 ते 1.5 ग्लास पाणी इथे ॲड केलेलं आहे. मी त्या 4 ते 5 माणसासाठी इथे करणार आहे, त्यामुळे मी कमी पाणी घातलेलं आहे. आपण आपल्या आवडीनुसार किंवा क्वांटिटीनुसार पाणी इथे वाढवायचं आहे. तर आता हे आपलं चांगलं ढवळून झालेलं आहे आणि आपण आता इथे मीठसुद्धा चेक करून पुन्हा घालायचं आहे. तर मीठसुद्धा वरून मी घातलेलं आहे, आणखी थोडंसं कमी होतं म्हणून. आणि याला आपण आता 5-6 मिनटं मीडियम गॅसवर चांगलं उकळी येऊ द्यायची आहे. 4-5 मिनटं मीडियम गॅसवर आपल्या ह्या ग्रेव्हीला चांगल्यापैकी आता उकळी आलेली आहे. आता आपण याला वरून तडका देऊया. तर आपण आता ही एका साईडला ठेवूया आणि तडक्याची तयारी करूया. तर आता तुम्ही बघू शकता ही ग्रेव्ही छानपैकी उकळत आहे. आता आपण एका फोडणीच्या भांड्यामध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये सर्वात आधी घालूया आपण अद्रक लसूणची अर्धा चमचा पेस्ट इथे घातलेले आहे.
आणि तिला आपण थोडंसं मिक्स करूया. इथे तुम्ही तेल किंवा तूप दोन्हीपैकी काहीही वापरू शकता. तर आता लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर 2-3 सुक्या मिरच्या घालायच्या आहे लाल आणि 2 पिंची हिंग घालायचं आहे. आता हे आपलं सगळं घालून झालेलं आहे आणि हा गरम गरम तडका आपल्याला ह्या ग्रेव्हीवर ओतायचा आहे. त्यामुळे ही कुळीथची भाजी अगदी छान खमंग लागते. तर आता हा गरम तडका आपण इथे घातलेला आहे. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. आता हे 2-3 मिनटं आपण लो गॅसवर अशीच उकळत ठेवूया भाजी आणि त्यानंतर ही गरमागरम कुळीथची भाजी. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Good bye.